नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, उद्या दिनांक आहे 4 जुलै. तर जाणून घेऊया उद्याचा Havaman andaj. तर उद्या आपल्याला जे आहे राज्यातील कोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर त्याआधी मित्रांनो जे आहे चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबू शका. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपल्याला पावसाचा जोर जे आहे कमी झालेला आहे, परंतु काही भागामध्ये आपल्याला जे आहे पावसाची काही भागामध्ये जे आहे पाऊस अजूनही पडत आहे, तर काही भागामध्ये आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच आज जे आहे आज राज्यामध्ये आपल्याला जे आहे आज रात्रीचे जे आहे आता 8 वाजलेले आहेत आणि आता आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे संपूर्ण जे आहे तर शेतकरी मित्रांनो जे आहे आज रात्रीच्या दरम्यान आपल्याला जे आहे संपूर्ण मराठवाड्यामध्ये जे आपल्याला आजच्या रात्रीच्या दरम्यान हवामान पूर्णपणे कोरडं राहणार आहे. आणि तसेच जे आहे फक्त जे आहे विदर्भातील म्हणजे खानदेश भागामधील जळगाव आणि धुळे, नंदुरबार आणि नाशिकचा भाग, तसेच अकोला, नागपूर आणि वर्धा, गोंदिया या भागामध्ये आपल्याला जे आहे काही भागामध्ये आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो आज रात्री दरम्यान. नाहीतर अन्यथा कोणत्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे आज रात्री दरम्यान पावसाची शक्यता जी आहे आपल्याला पाहायला मिळणार नाही. तसेच जे आहे मुंबई आणि पालघर आणि पुणे, सातारा, तसेच जे आहे रत्नागिरी, दापोली आणि सावंतवाडी आणि पणजी या भागामध्ये तर आपल्याला जे आहे पावसाचा जोर या ठिकाणी आपल्याला रिमझिम पाऊस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणारच आहे आज रात्री दरम्यान. फक्त जे आहे इथं जो विदर्भाचा जो भाग आहे, तसे पश्चिम महाराष्ट्र, तसेच आपलं जे आहे पश्चिम महाराष्ट्र, सोलापूर वगैरे जे भाग आहे आणि मराठवाड्यामध्ये आणि तसेच खानदेश भाग या सर्व भागामध्ये जे आपल्याला आज रात्री दरम्यान हवामान पूर्णपणे जे आहे कोरडे राहणार आहे. तसेच जे आहे आता जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो आता उद्याचा Havaman andaj. तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आपल्याला जे आहे उद्याच्या दरम्यान आपल्याला जे आहे तर उद्याच्याला जे आपल्याला सकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे राज्यातील मराठवाड्यामध्ये जे आपलं हवामान पूर्णपणे जे आहे कोरडे राहणार आहे उद्या सकाळपासून. म्हणजे उद्या सकाळच्या दरम्यान फरक म्हणजे नगर, बीड आणि लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड, लोणार, छत्रपती संभाजीनगर आणि जे आहे या भागामध्ये आपल्याला जे आहे तसेच अकोला, मालेगाव, जळगाव, नंदुरबार, नाशिक आणि अहमदनगर, पुणे, मुंबई, सातारा या भागामध्ये आपलं जे आहे उद्या सकाळच्या दरम्यानसुद्धा आपल्याला जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो आणि ढगाळ वातावरण राहणार आहे. हे संपूर्ण मराठवाड्यामध्ये जे आपल्याला उद्या सकाळच्या दरम्यान आपल्याला जे आहे ढगाळ वातावरण आपल्याला जे आहे पाहायला मिळेल या संपूर्ण मराठवाड्यामध्ये. तसेच जे आहे नांदेड जिल्ह्यामध्ये आपल्या उद्या सकाळच्या दरम्यान शक्यतो पावसाची शक्यता राहणार नाही. छत्रपती संभाजीनगरमध्ये थोडाफार जे आहे हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला सकाळच्या दरम्यान पाहायला मिळेल. तसेच अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला सकाळच्या दरम्यान तसेच सकाळपासून ते जवळजवळ जे आहे शेतकरी मित्रांनो सकाळपासून तर राज्यामध्ये जे आपल्याला सकाळपासून ते जवळजवळ सायंकाळपर्यंत जे आहे राज्यामध्ये पावसाची शक्यता आपल्याला फक्त हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला राहणार आहे. संपूर्ण मराठवाड्यामध्ये तसेच उत्तर महाराष्ट्र, कोकण, पश्चिम महाराष्ट्र म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आपल्याला शेतकरी मित्रांनो सकाळच्या दरम्यान आपल्याला ढगाळ वातावरण राहील आणि दुपारनंतर ते जवळजवळ दुपारी 12 वाजल्यापासून ते सायंकाळी 6 वाजेपर्यंत आपल्याला जे आहे राज्यामध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि तो पाऊस जे आपल्याला भाग बदलत पडणार आहे तो एका ठिकाणी नाही पडणार, म्हणजे या गावात पडेल तर दुसऱ्या गावात पडणार नाही, असा पाऊस आपल्याला जे आहे राहणार आहे. त्यामुळे जे आहे शेतकरी मित्रांनो आपले शेतीचे कामे जे आहे शेतकऱ्यांनी करावे. फार काय मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्याला सुद्धा पाहायला मिळणार नाही, फक्त हलका ते रिमझिम पाऊस राहणार आहे. फक्त अकोला आणि अमरावती या भागामध्ये थोडाफार मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे आपला पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला सकाळच्या दरम्यान हवामान पूर्णपणे कोरडे राहील. आणि जे आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्याला जे आहे शक्यतो पावसाची शक्यता राहणार नाही सोलापूर जिल्ह्यामध्ये उद्याच्या दरम्यान. फक्त सायंकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. सोलापूर, लातूर, परभणी, हिंगोली, नांदेड म्हणजे या संपूर्ण मराठवाड्यामध्ये जे आपल्याला उद्या जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्याला संपूर्ण मराठवाडा तसेच जे आहे पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र तसेच कोकणपट्टीमध्ये आपल्याला जे आहे सतत धार या ठिकाणी पावसाची सुरूच राहणार आहे. परंतु विदर्भ जे आहे विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्र या सर्व भागामध्ये जे आपला उद्या सकाळपासून ते जवळजवळ सायंकाळपर्यंत जे आहे राज्यामध्ये फक्त हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. आणि सकाळच्या दरम्यान आपल्याला फक्त ढगाळ वातावरण राहणार आहे आणि दुपारनंतर जे आहे काही भागामध्ये आपला भाग बदलत जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. फक्त रिमझिम पाऊस राहणार आहे, फार काय मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला कोणत्याही भागामध्ये उद्याच्याला पाहायला मिळणार नाही. त्यामुळे जे आहे शेतकरी आपल्या शेतीची कामे जे आहे करू शकतात. तर शेतकरी मित्रांनो बरेचसे शेतकऱ्यांना जे आहे शेतकऱ्यांना फवारणी वगैरे करायची आहे, तर शेतकरी जे आहे आपले पावसामुळे जे आहे काही या ठिकाणी शेतकरी आपली फवारणी करू शकतात. कारण की राज्यामध्ये आज फक्त जे आहे 7 तारखे म्हणजे 8 तारखेपर्यंत पाऊस आहे, त्यानंतर राज्यामध्ये 9 तारखेपासून पावसाचा जोर पूर्णपणे जे आहे हवामान जे आहे कोरडे राहणार आहे. फक्त जे आहे पुढील 2 ते 3 दिवस आपल्याला म्हणजे राज्यामध्ये जे आहे पावसाची शक्यता राहील आणि ती पाऊस पण असा फक्त हलका ते रिमझिम पाऊस राहणार आहे. फार काय मोठ्या पावसाची शक्यता आहे कोणत्याही भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार नाही, फक्त रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल आणि भाग बदलत पाऊस पडणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो शेतकऱ्यांना आपल्या जे आहे शेतीची कामे करत राहावी. तर तर शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये जे आपल्याला या ऑगस्ट महिन्यामध्ये जे आहे शक्यतो पावसाची शक्यता आपल्याला जे आहे कमीच राहणार आहे आणि राज्यामध्ये जवळजवळ 8 तारखेपर्यंत आपल्याला पाऊस राहील आणि 8 तारखेपर्यंत जे आहे फक्त जे आहे दुपारनंतर आपल्याला जे आहे पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. सकाळच्या दरम्यान आपल्याला शक्यतो हवामान कोरडे राहणार आहे, सूर्यदर्शन होईल आणि जे आहे फक्त उद्याच्याला जे आपल्या सकाळच्या दरम्यान राज्यामध्ये जे आपल्याला मराठवाड्यामध्ये हलका ते रिमझिम म्हणजे ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल उद्या सकाळच्या दरम्यान मराठवाड्यामध्ये. तसेच नगर जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जे आहे राज्यामध्ये तर उद्या जे आहे 4 ऑगस्ट आणि उद्या जे आपला नगर जिल्ह्यामध्ये जे आपला सकाळच्या दरम्यान तसेच दुपारच्या दरम्यान फक्त जे आपल्याला हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. फार काय मोठ्या पावसाची शक्यता राहणार नाही, फक्त भाग बदलत जे आहे पाऊस पडणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा तसेच राहणार आहे वातावरण. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला फक्त हलका ते रिमझिम पाऊस पडेल भाग बदलत आणि फार काय मोठ्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार नाही. माजलगावमध्ये सुद्धा तसेच वातावरण राहील. केज, परळी, जामखेड तसेच दौंड, खेड, जुन्नर, इगतपुरी, श्रीरामपूर, पैठण या सर्व भागामध्ये जे आपल्याला उद्या सकाळ दरम्यान फक्त ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळेल उद्या सकाळच्या दरम्यान. आणि तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये आपल्याला थोडाफार सकाळच्या दरम्यान थोडाफार रिमझिम ते रिमझिम पाऊस आपल्याला जे आहे पाहायला मिळेल. छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये, लोणार, चिखली, वाशिम, जितूर, हिंगोली या भागामध्ये जे आपल्याला सकाळच्या दरम्यान थोडाफार हलका ते रिमझिम पाऊस राहील. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला तसेच पावसाची शक्यता राहणार आहे. मनमाडमध्ये सुद्धा आपल्याला फक्त हलका ते रिमझिम पाऊस राहणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी मी आपल्या शेतीची कामे करत तर शेतकरी मित्रांनो जे आहे उद्याच्या दरम्यान फार काय मोठ्या पावसाची शक्यता राहणार नाही. उद्या फक्त हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. भाग बदलत आणि ढगाळ वातावरण राहील. कोणत्याही भागामध्ये आपल्याला जोरदार पावसाची शक्यता आपल्याला उद्याच्या दरम्यान पाहायला मिळणार नाही. व तर शेतकरी मित्रांनी हा अंदाज या ठिकाणी लक्षात घ्यावा. तर शेतकरी मित्रांनो जे आहे आज आहे 3 जुलै आणि आपला आज रात्रीच्या दरम्यानसुद्धा आपलं जे आहे आज रात्रीच्याला संपूर्ण मराठवाड्यामध्ये हवामान कोरडे राहील. पश्चिम महाराष्ट्रामध्ये हवामान कोरडे राहणार आहे. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, विदर्भातील काही जिल्ह्यामध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. भाग बदलत फार काय मोठ्या पावसाची शक्यता उद्या आज रात्री दरम्यान विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा राहणार नाही. फक्त जे आहे मुंबई, पालघर आणि पुणे आणि जो दापोली आणि रत्नागिरी यो भाग सोडून या भागामध्ये आपल्याला हा भाग सोडून जे आहे संपूर्ण मराठवाड्या संपूर्ण भागामध्ये जे आपल्याला जे आहे फक्त आज रात्री दरम्यान हवामान जे आहे कोरडं राहील. फक्त काही भागामध्ये हलका ते रिमझिम पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो, तो पण विदर्भातील जिल्ह्यामध्ये. तर शेतकरी मित्रांनो जे आहे असेच हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबू शका. धन्यवाद.